लोणावळ्यात काही भागांमध्ये दूषित पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोणावळाकरांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. शहरात कोटींचा खर्च करून पाणी शुद्धीकरणासाठी प्रकल्प उभारलेत, तरीही नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत असल्याने लोणावळा नगर परिषद पाणी पुरवठा अधिकाऱ्याच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याचे चित्र सध्या लोणावळ्यात दिसून येत आहे. सध्या उन्हाचा कडाका वाढत असून या दूषित पाण्यामुळे विविध आजार होण्याची दाट शक्यता वाढली आहे. त्यामुळे सजग नागरिकांनी त्वरित स्वच्छ व पिण्यायोग्य पाणी पुरवठ्याची मागणी केली आहे.
किती घाण पाणी आहे, काय आहे याच्यात? हां, ड्रेनेज लाईनची घाण आहे का नाही, दिसती का नाही सांगा बरं. हे बघा,
नळातून घेतलेलं पाणी.
नळाकडून घेतलेलं पाणी आहे. वाटलंच तर त्यांना खरं वाटत नसेल तर सकाळी माणसं पाठवा माझ्या इथं, बघा पाणी कसले घाण आहे. आता हे पाण्याचं काय करायचं तुम्हीच सांगा. बघा बघा हे घाण पाणी. याच्यावर लक्ष द्यायलाच पाहिजे. जर एक तक्रार असेल ना, अधिकाऱ्यांनी याच्यावर लक्ष द्यायला पाहिजे. नाही तर मग तुम्ही आहेच हत्यार आमचं, का तुमच्याकडेच आम्ही पोचवणार, तुम्ही जनतेला दाखवणार की ही परिस्थिती काय आहे.